दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. एकलव्य मॉडेल रेसिडेन्सीयल स्कूल शिंदेदिगर येथे एक पेड माँ के नाम अंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. सुरगाणा तालुक्यातील शिंदेदिगर येथे आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासन अंतर्गत महाराष्ट्र tribal public school society, Nashik संचालित एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल येथे एक पेड माँ के नाम योजनेअंतर्गत शाळेच्या इको क्लब मार्फत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमासाठी वन विभागामार्फत काही रोपे उपलब्ध झाली होती, परंतु प्राचार्य श्री प्रशांत सावडे यांनी नवीन पूर्णत्वास येत असलेल्या शालेय परिसरात वृक्षारोपण करून ज्यावेळी वर्षभरात विद्यार्थी सदर ठिकाणी हजर होतील, त्यावेळी त्यांना शालेय परिसर हिरवागार मिळेल व अशा वातावरणात विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यास प्रोत्साहन मिळेल, अशी संकल्पना मांडली. पालकांना देखील शाळेसाठी वृक्षदान करण्याचे आवाहन केले. पालकांनी देखील सदर आवाहनास मोठा प्रतिसाद देऊन शाळेसाठी आंबा, लिंब, पेरू, शोभेची वृक्ष इत्यादी वृक्ष देऊ केले. बऱ्याच पालकांनी दूरवरून येऊन सदर प्रसंगी वृक्षारोपण कार्यक्रमात सहभाग घेतला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री यशवंत चौधरी, उपाध्यक्ष श्रीमती सुनीता चौधरी, सदस्य श्री संतोष जोपडे, श्री माधव पवार, श्री महेश देशमुख यांनी चोख नियोजन करून कार्यक्रम यशस्वी केला. सदर कार्यक्रमासाठी शिंदेदिगर गावचे सरपंच श्री पुंडलिक धनाजी पवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदर कार्यक्रमाप्रसंगी वेगवेगळ्या प्रकारची सुमारे दोनशे रोपांची लागवड करण्यात आली. प्राचार्य श्री प्रशांत सावडे यांनी या प्रसंगी आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र शासनाचे आयुक्त लीना बनसोड मॅडम, उपआयुक्त श्रीमती विनिता सोनवणे यांनी वृक्षारोपण कार्यक्रमात प्रोत्साहित केल्यामुळे सदर कार्यक्रम करणे शक्य झाल्याचे नमूद केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी शिंदेदिगर गावचे सर्व ग्रामस्थ, शाळेचे व्यवस्थापन समिती सदस्य, उपस्थित पालक यांचे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल शिंदेदिगर शाळेचे प्राचार्य श्री प्रशांत सावडे सर यांनी आभार मानले. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी हिरामण चौधरी, सुरगाणा.